प्रांजल.
ह्या वर्षी आम्हाला दोनच पेपर होते म्हणून मला खूप जास्त आनंद झालाय.
मायावती.
दोन पेपर कसे गेले कळलंच नाही, एकदम मस्त.
शिक्षण बंद झालं त्याचा आनंद आहे.
छान वाटतंय एकदम.
कशाचं, लग्नाचं की कशाचं?
दोन्ही पण, पेपरचं आणि लग्न झाली म्हणून अतिशय आनंद झालाय. फायनली मी आता लग्न करीन.
बापरे.
काय बोलायचं?
बोल, लास्ट डे तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, मस्त. इतके विभागातून शिकून गेलो, खूप अति आनंद.
बा, तू एकटा चांगला बोलला.
हा.
फायनली आता एक्झाम संपल्या, आता माझ्या लग्नाची लग्नाचं टाइम तरी लग्न होईल.
संस्कृती.
घरी जायची घाई आहे.
ओके, ए इकडे या, इकडे या.
लग्नाची.
बोला पटपट.
काय बोला आम्ही?
अरे क्या बोला अरे.
ठीक आहे, ठीक आहे, बस एवढंच बोललंस. ठीक आहे, बोल बोल.
कॉलेजचा संपलंय आता, याचीच अं, खूप चांगलं वाटतंय आम्हाला. खूप मोठा टेन्शन होतं.
ठीक आहे दादा, तू खूप इमोशनल.
तो मैं आया तब से यही सोच रहा था कि यहाँ से कब आजाद हूँ और आज मैं आजाद हो गया.
झाला
कॉलेजची लाईफ संपली आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो, ते आपल्या आपल्या फील्डमध्ये चांगले मोठे व्हावे, पण अ, आपले जे सहकारी आहेत त्यांना विसरू नये, त्यांना लक्षात ठेवा.
एकदम भारी वाईट झाली बरं काही.
हाय, आज लास्ट डे आहे. अं, म्हणजे मला खूप छान वाटतंय की खूप दोन वर्ष खूप लवकर गेले, ते कसे गेले ते कळलंच नाही आणि शेवटी आज लास्ट डे आला.
आणि तू सगळ्यांना इन्फॉर्मेशन द्यायचा.
आणि सगळं फोन करून परेशान करायचे.
दुःख तर मला होतंय माहिती का, कारण सगळ्यात रेग्युलर मी होतो.
ओ, लास्ट डे तुम्हाला कसं वाटतं?
रडू येतंय बस.
चला, एक सगळ्यांचा असा एक व्हिडिओ.
सरांनी सर, ए, आपल्या सगळ्यांकडून सरांचं मनपूर्वक धन्यवाद. सरांनी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, समजून घेतलं आणि इथपर्यंत गाडी घेऊन आले सर. त्याबद्दल मनपूर्वक आभार.
हो सर.
सबमिट केलं, एक कॉपी तुमच्याकडे ठेवा, आणून दाखवा.